नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय, राज्याचं मंत्रिमंडळ विस्तार झालेला आहे, खातेवाटप जे आहे आज संध्याकाळपर्यंत होऊ शकतो. मूळ मुद्दा असा आहे की रायगडामधून भरत गोगावले यांना संधी मिळाली, शिंदेच्या शिवसेनेकडून मिळाले. आता अडीच वर्षाचा फॉर्म्युला जो आहे शिंदेच्या शिवसेनेकडून हा निश्चित करण्यात आलेला आहे. जसं आपण बघितलं, अनेक मंत्रिमंडळात अनेक नेत्यांना संधी न न मिळाल्यामुळे अनेक नाराज नेत्यांची जी फौज तयार झालेली आहे शिंदेच्या शिवसेनेमध्ये, साधारणतः बारा ते पंधरा लोक आमदार जे आहेत ते नाराज झाले दिसून येत. अडीच वर्षाच्या फॉर्म्युलानंतर आपण रायगडच्या राजकारणाकडे जर आपण बघितलं तर मूळ मुद्दा असा आहे की रायगडच्या राजकारणानंतर भरत गोगावलेंच्या अडीच वर्ष पूर्ण झाल्यानंतर मंत्रिपदाचे कर्जत मतदारसंघातून आक्रमक चेहरा, जे सुनील तटकरे यांना जसं तसं उत्तर देण्याची क्षमता, रायगडचं नेतृत्व करण्याची क्षमता आणि भविष्यामध्ये कार्यकर्त्यांना वाटेल ते मदत करण्याचं काम करणारा नेता म्हणजे महेंद्र थोरवे. आक्रमकपणे आणि अभ्यासू पूर्ण करण्याचा प्रयत्न महेंद्र थोरवे करताना दिसून येते. अनेक मुद्दे असतील किंवा जे आहे आक्रमकता कर्जत मतदारसंघात दाखवण्याची एक शिवसैनिक म्हणून जर कोण प्रयत्न करत असेल ते महेंद्र थोरवे करताना दिसून येते. त्यामुळे आक्रमकता, अभ्यासाच्या जोरावर एक प्रगल्भ राजकारणी होण्याचा प्रयत्न जे आहे महेंद्र थोरवे करताना दिसून येत आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये जर आपण विचार केला, रायगड जिल्ह्यामध्ये शिंदेच्या शिवसेनेचे तीन आमदार आहेत. मात्र भविष्यामध्ये अडीच वर्षाचा जर फॉर्म्युला निश्चित झाला आणि तो यशस्वी ठरला, आता मुख्यमंत्री सॉरी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेने सगळ्यांकडून लिहून घेतलेले अडीच वर्षानंतर तुम्हाला आम्ही बदलू वगैरे, पण अडीच वर्षाच्या काही मंत्र्यांना बदललं जाणार हे जवळपास निश्चित आहे, कारण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे रिमोट कंट्रोल जरी एकनाथ शिंदेचा जरी त्यांच्या शिंदेच्या शिवसेनेवर जर असला तरी बराचसा रिमोट हा भाजपचा अर्थात देवेंद्र फडणवीस यांचा असणार आहे. त्यामुळे वादग्रस्त विधाने जे करतील त्या मंत्र्यांना डच्चू जे आहे भाजपकडूनच दिला जातो. त्यामुळे शिंदेच्या शिवसेने भरत गोगावले आता कशा पद्धतीने राजकारण करतात, रायगडात मध्ये कसे करतात, कारण ते बोलता बोलता बऱ्याच ओघून बोलून जातात, जे काय बोलायचं नसतं ते निघून जातात. त्यामुळे ते बऱ्याचशा वेळेला बऱ्याचशा अडचणीत आले आणि त्यांच्या मफलरची अनेक चर्चा होते, काही नाही ते त्यांना मस्करीत घेतलं जातं, काही नाही त्यांची टिंगलटवारी केली जाते. मात्र अडीच वर्षानंतर जर त्यांचा परफॉर्मन्स जर भरत गोगावलेंचा रायगडच्या राजकारणामध्ये योग्य राहिला नाही आणि अडीच वर्षानंतर मंत्रिपदाची विचार दुसरा करायची वेळ आली तर कर्जतचे मतदारसंघाचे आमदार जे आहेत महेंद्र थोरवे यांना अडीच वर्षानंतर राज्यमंत्रीपदाची लॉटरी लागू शकते. मूळ मुद्दा असा आहे की कारण रायगडामध्ये तीन आमदार आहेत, त्यामुळे कॅपेबल आक्रमकता जसं तसं उत्तर देण्याची क्षमता जर कुणाकडे असेल तर महेंद्र थोरवेंकडे. भविष्यामध्ये तटकरेंना शह द्यायचा असेल, रायगडच्या राजकारणामध्ये शिंदेच्या शिवसेनेचा जर आक्रमक असा चेहरा करायचा असेल तर महेंद्र थोरवेंशिवाय पर्याय नाही. कारण भरत गोगावले हे तटकरेंच्या जवळचे आहेत, महेंद्र दळवी तटकरेंच्या जवळचे आहेत. ज्यावेळेला महेंद्र थोरवेंनी आरोप केल्यानंतर भरत आपले महेंद्र दळवी सुद्धा तटकरेंना भेटलेले आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयात, मी सुद्धा तिथं होतो. त्यामुळे हे दोन्ही नेते तटकरेंच्या जीवा जवळचे आहेत, बेरजेचे मायनस प्लस असे जे करत राजकारण, पण महेंद्र थोरवे आक्रमकता जसं जसं उत्तर आपला विरोधक मानला की मानला ही त्यांची भूमिका आजपर्यंत राजकारणात ठरलेली आहे. जसं लाडांना ते आक्रमकता लाडांवर बोलले, कायमस्वरूपी ठेवलं. आता ठीक आहे, निवडणुकीनिमित्ताने दोघे एकत्र आले, परंतु आपला विरोधक त्यांनी ठरवल्यानंतर ते कायमस्वरूपी ते विरोधक ठरवत असतात. त्यामुळे भविष्यामध्ये महेंद्र थोरवेंना राज्यमंत्रीपदाची लॉटरी जी आहे भविष्यामध्ये कर्जत मतदारसंघातून, त्यामुळे महेंद्र थोरवेंना राज्याच्या राजकारणामध्ये त्यांनी जर पुढे बेरजेचं राजकारण केलं, कर्जतच्या विकासा दिशा निर्णय केलं आणि वादग्रस्त विधानं टाळली, वादग्रस्त त्यांनी काही महत्त्वाचे निर्णय न न घेत न घेतले तर भविष्यामध्ये महेंद्र थोरवेंना राज्याच्या राजकारणात म्हणून राज्यमंत्रीपदाची काम करण्याची संधी जी आहे महेंद्र थोरवेंना मिळू शकते. धन्यवाद.